मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. संशयास्पद मृत्यू झालेल्या यशराज तुकाराम गांगुर्डे या दहावीच्या विद्यार्थ्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. यशराज तुकाराम गांगुर्डे हा अशोकनगर जवळील पवार संकुल येथे राहत असून तो इयत्ता दहावीमध्ये शिकत होता. तर त्याने अशोकनगरच्या राज्य कर्मचारी वसाहतीमध्ये खाजगी क्लास लावला होता. क्लासमध्ये बेंचेसवर बसण्यावरून त्याच्या जोडीदार विद्यार्थ्यांमध्ये भांडण झाले आणि त्यातूनच हाणामारी झाल्याचे समजते. हा प्रकार काल शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी सायंकाळी घडला. त्यानंतर तो जमिनीवर कोसळला. त्याला बेशुद्ध अवस्थेमध्ये नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सातपूर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून आज रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी दुपारी यशराज तुकाराम गांगुर्डे वय सोळा याच्या पार्थिवावर अमरधाममध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. कोरोना संकट काळात त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. त्या पाठोपाठ चारच वर्षांनी यशराज गांगुर्डे याचेही निधन झाले. त्याच्या मागे आई, मोठा भाऊ असा परिवार आहे. यशराज गांगुर्डे या विद्यार्थ्याच्या निधनाने पवार संकुल आणि सातपूर परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.